Anupama Swadishtha Paakakruti आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघत आहोत उपवासाचे साबुदाण्याचे आप्पे. यासाठी इथं मी इथे 2 वाट्या भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. हा 5-6 तास छान भिजवलेला आहे साबुदाणा. एक मीडियम साईज बटाटा किसून घेतलेला आहे. तसेच 1 चमचा मिरची पेस्ट घेतली आहे, थोडासा पाव चमचा जिरे, थोडी कोथिंबीर बारीक चिरून आणि अर्धी वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर हे सगळं आपण मिक्स करायला घेऊया. तर प्रथम मी इथे साबुदाणा घालून घेते. तर ह्याच्यात मी बटाट्याचा पीस घेतलेला आहे, तो मिक्स करणार आहे. आपल्याला कूट घालायचा आहे. ह्याच मिश्रणाचे आपण थालीपीठही लावू शकतो किंवा आप्पे देखील आपण छानपैकी करू शकतो. त्याच्यात मी मिरची वाटून घेतलेली आहे. वाटतानाच याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणून मिठाचं आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही चवीनुसार करू शकता, वाढवू शकता. जिरे घालते, कोथिंबीर पण ऑप्शनल आहे, कोणी वापरतात कोणी वापरत नाही. सध्या उन्हाळा असल्यामुळे मी मात्र वापरते आहे मीठ. आता हे सगळे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हा जरासा मऊसर असा ठेवलेला आहे साबुदाणा मी, पूर्ण कोरडा असं नाही आहे. आता मिक्स झालेला आहे. आता आपण आप्पे, आता हे आप्पे पात्र मी ग्रीस करून घेते आहे, जेणेकरून आप्पे नंतर इझिली निघू शकतील. तुम्ही बघू शकता अगदी कमी तेल लागते याच्यामध्ये. ह्याच्यातच आता आपण हे आप्पे लावतो आहोत. अतिशय झटपट होणारा आणि सगळ्यांना आवडणारा असा हा पदार्थ पटकन तयार होतो. दह्यासोबत किंवा साध्या हिरव्या चटणीसोबत कशाही सोबत हे छान लागतं. गॅस मिडियमच ठेवूया आता. पुन्हा वरती मी जरा हे ड्रिझल करते ते, जेणेकरून दुसऱ्या साईडने पण ते नंतर गोल्डन ब्राऊन होतील.
2-4 मिनटं आपल्याला हे छान शिजून द्यायचे आहेत. आवडत असल्यास तुम्ही मिश्रण असं मॅशरने मॅश देखील करून घेऊ शकता, पण असे सुद्धा खूप छान लागतात. म्हणजे अगदी झटपट करायचं असेल तर आपण काहीही सोपस्कार न करता अशा प्रकारेही झटपट आप्पे हे करू शकतो. अगदीच स्मूथ कन्सिस्टन्सी हवी असेल तर आपण एकदा मिश्रण मिक्सरमधनं फिरवून काढून तसेही करू शकतो. 2-3 मिनटं झाली आहेत आणि हे आप्पे छान असे बघू शकता तुम्ही, एका साईडने असे व्यवस्थित झालेले आहेत. आता मी सेंटरचे आप्पे आपण आधी काढून घेऊया. ती इझिली हे निघत आहेत आणि अजिबात न तळता पण एकसारखे हे आप्पे तयार झाले आहेत. चमच्याने हे व्यवस्थित निघाले आहेत. साईडला क्रिस्पी होण्यासाठी एक एक थेंब अगदी तेल असं इथे मी पुन्हा हे सोडते. खूप आता परत 2 मिनटं झालेली आहेत. या साईडने पण क्रिस्प झालेला आहे, तर मी हे आता व्यवस्थित काढून घेते आप्पे. अजून तुम्हाला गोल्डन ब्राऊन हवे असेल तर आपण जास्ती असे ठेवू शकतो क्रिस्प होण्यासाठी. खूप छान असे हे क्रिस्प आप्पे आपल्याला इझिली अगदी तयार करता येतात, तेही न तळता. तर नक्की ट्राय करून बघू शकता ही अशी रेसिपी. आता हे परफेक्ट झाले आहेत. आता मी हे सगळे बंद करते गॅस आणि हे सगळे आप्पे काढून घेते आहे. काहीही त्यासोबत चटणीसाठी आपण घेतोय एक हा पाववाटी नारळाचा चव आहे, 1-2 चमचे दाण्याचं कूट आहे, 1 चमचा थोडी कोथिंबीर, 2 मिरच्या आहेत लहान, ही इथे एक मोठी आहे म्हणून मी एकच घेतली आहे मिरची, मीठ आणि थोडे जिरे. तर आपण हे सगळे साहित्य घालून घेऊया. मिरच्या, जिरे, मीठ आणि हे सगळं आता छान वाटून घेते मी बारीक. आपल्याला अजून थोडीशी बारीक हवी आहे पातळ चटणी, म्हणून थोडं पाणी घालते याच्यात. अशी ही छान उपवासाची चटणी आता तयार झाली आहे. मी इथे काढून घेते.
तर आता थोडं लिंबाचा रस घालू. पाव ते अर्ध्या लिंबाचा रस इथे घातलेला आहे मी. कोथिंबीरीमुळे जे उपवासाने उष्णता वाढते ती कमी व्हायचं काम होतं, तसेच लिंबू पण पाचक म्हणून उपयोगाला येतो. अशा प्रकारे हा अतिशय छान असा हेल्दी मेनू आपला तयार झालेला आहे. आता आपण हे आप्पे चटणीसोबत किंवा दह्यासोबत कशासोबतही सर्व करू शकतो. अशा प्रकारे हे झटपट उपवासाचे आप्पे तयार आहेत. त्याचंच थालीपीठ करण्यासाठी मी इथे थोडंसं ग्रीस करून घेते आहे तव्याला. नॉनस्टिक आहे त्याच्यामुळे ह्याला खूप कमी तेल लागतं. अगदी 1-2 थेंब मी तेल इथे वापरलेलं आहे. आणि असा छोटासा गोळा घेऊन आपल्याला तो असा इथे प्लेस करायचा आहे. अगदी पातळ थर जितका लावता येईल त्याचा तसा आपण लावूया इथे. पाण्याचा हात लावू शकतो आपण पाहिजे तर. अशी मी इथे छोटी छोटी 4 थालीपीठं साबुदाण्याची लावून घेते. खूप झटपट अगदी टिफिनसाठी तुम्ही हे असं करून नेऊ शकता. जरासा पाण्याचा हात लावते मी, ज्याने मला साबुदाणा चिकटत नाही मग आपल्या हातांना, आणि व्यवस्थित आपल्याला छान त्याला शेपही देता येईल. त्याच्यावर परत थोडंसं तेल आपण सोडायचं आहे आणि आता याच्यावर मी झाकण ठेवते. 2 मिनटं झाली आहेत, आता मी हे झाकण काढते आणि थालीपीठंसुद्धा आपली छान व्यवस्थित शिजली आहेत. आता मी ही एक एक पलटी करते. तुम्ही बघू शकता किती इझिली हे शिजतंय आणि या साईडने सुद्धा हे असं हे जसं हवं तसं आपण क्रिस्प करून घेणार आहोत.
असं हे मी छान शेकून घेते. मीडियम गॅसवर एक 2-3 मिनटं अजून छान अबोलीसर रंगावर येईपर्यंत ही थालीपीठं आपल्याला छान शेकून घ्यायची आहेत. हे असं दोन्ही साईडने छान क्रिस्प झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. बघू शकता खूप छान सुंदर कलर आलेला आहे. आणि आता मी आणि हे काढून घेऊया. अशा प्रकारे एकाच वेळी आपले हे दोन मेन्यू तयार झाले आहे. थालीपीठ असं मस्त छान झालेलं आहे दोन्ही साईडने, बघू शकता. सारखं सारखं खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण नक्की अशा प्रकारे हे ट्राय करू शकतो. धन्यवाद. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. For watching. अशा प्रकारे वरील साहित्यात आपले 12 आप्पे व ही लहान मीडियम साईजची 4 थालीपीठं तयार झाली आहेत.